बाई आली का हे मीना? बरं झालं, चांगली साडी गिडी घालून आली. मी तर म्हटलं येते का तशीच गावठाडासारखी. काही याचं कामही नव्हतं, कुठं बोलवलं की चालली याच लागते का? माझे मम्मी पप्पा पण खूपच, कशाला त्यांना बोलवलं? हा माय, मंदा आली. मंदा. हो, दिसले ना मला तुम्ही, <laughs> म्हणूनच आले तुम्ही बोलायला. कधी आत्ताच आल्या का? हा, बाबा पण आलेत का? नाही, मामाजी नाहीत आले. मामाजी म्हणत जा तुम्ही दोघं जण. हा, पिंकीची बी शाळा उघडली होती, तर मग ते दोघं आजी ना ते घरीच राहिले. बरं झालं. नाही म्हणजे हो का? नाही हो ताई, आणायला पाहिजे होतं, पिंकीला आणायला पाहिजे होतं, दर्शन होत होतं. मामाजीला पण आणलं असतं, चाललं असतं. दगदग होते त्यांना, आहे ना? हो, ते दगदग सही नाही होत. आता कसं आम्ही 15 दिवस तिकडे होतो ना बापा यायच्या अंग, मुंबईले पुण्याले, तर तिकडून आल्यावरच तर मग ते बिमार पडले होते जरशे. वातावरणात बदल, पाण्यात बदल, सही नाही होत ते आता. पण हौस किती आहे फिरायची, हौस खूप आहे हिंडायची. आता काही काम आहे का म्हाताऱ्या माणसाला इकडे तिकडे हिंडायचं? मंदा, कोणाला जा वाटते? पोरीचं घर पोराचं घर पावटत नाही का? नाही, मी तसं नाही म्हणत. पाणी वगैरे घेतलं का ताई तुम्ही? दादाला दिलंय का पाणी तिकडे? हा, मी तर पेली बाई. आता त्या दादाला काय सांगा माहिती, तिकडे दिलं असेल ना माणसात पाणी नेलं असेल ना. हा, बस ना. हो, बसते ना. मॅ ड्रेस आणले बा लेकरायले. हा, तर काही देऊ मग? ते जावळे झाले म्हणतात काय ना, तर देऊन देऊ का आता? मी तूच वाट पाहून राहील ती. म्हटलं माय मंदाला विचारा, दोन्ही लेकरायले कपडे आणले म्या. म्हणलं कायच न्यावं आता, तर म्हणलं कपडे न्यावं मग लेकरायले आता. हो का, चांगलं झालं, बरं झालं आणलं. म्हटलं काय माहिती काय आणतात. आणि म्हटलं मंदा, तो आईसाठी लागे तो दोन्ही बहिणीसाठी म्या ब्लाऊज पीस बी आणले. चांगले आणले ना थोडेसे. <laughs> नाही म्हणजे <laughs> ये लयच शिल्लक बोलते, लहानपणापासून शिल्लक आहे मंदा. <laughs> मंदा, त्या बाई आणले म्हणतात ना, मग चांगलं तशी ना. <laughs> आम्ही आणले माझे ड्रेसच आणले लेकरायले. म्हटलं आता काय नाही, ड्रेस आणले लेकरायले आणि तुम्हाला तिघी सासू नाही, माझ्या ब्लाऊज पीस आणले, माझ्या दोघी बहिणीला आणले. बाकी कोणाला द्या लागणार नाही तर बाई मोहिनी? नाही आई, बाकी नाही द्या लागत कोणाला. <laughs> आता तुम्ही एवढा मोठा बाळंतीला केलं तर काय ड्रेस आणि गीस आणले, कायच काम होतं? आणि तुम्हाला मी ना ताई, हा <laughs> तुम्हाला तसंच बोलवलं सगळ्याला. आता कसं आनंदाचा क्षण असला तर जवळचे लोक असले की तो आणखी द्विगुण होतं ते म्हटलं, म्हणून सगळे सांगा आता काय आले ड्रेस आणि गीस. नाही मामा, रिकाम्या हाताने येता का? <laughs> नाही, माझे ड्रेस साजरे आणले, कॉटनचे आहेत. हो, तो म्हणे पाण्यात टाकली की भरतीन म्हणे, साजरे आहेत, घरी घाला जोगते आहेत बाई मोहिनी. <laughs> ताई खूप चांगले आहेत, पाहिले मी मगाशी तुम्ही पन्नीतलं काढलं ना ते <laughs> तुमचं रुमाल ठेवायसाठी ते काढलं होतं तेव्हा बघितले मी. सुंदर आहे, मस्त आहेत. अमाय, <laughs> हो का? तास लागते देऊन राहील ती मी पण म्या म्हणलं माय मंदाला विचारावं काही द्याव काय, सगळे जण देतील का द्याव म्हटलं. मंदा आणता का मग माई थैली? दे गं देऊन. काय गोर आहे बाई, बाबू निजले का लेकरं? हो, झोपले दोघे जण. त्याला दग दग दिवसभर तर रडतच जायत, म्हणून आईनं झोपवलं. हो माय, ह्या आधी आज का बसेल, बरं झालं माय बाई. हा बाई, लेकरं झोपले म्हटलं. हा हो ना, कोण आहे मग आई त्याचं? अमाय आहेत ना आता ती, ते तो त्या चुलत सासा आहे तर ती बसेल, तर म्हणते आम्हाला आम्ही हा होतीस जा, मग आली. हो आता माय बाई होती, बसले का तुम्ही? हो माय बाई, ओ काही हे नाही ना, मेळ नाही ना, चला ना, जे आहे ते घे ना जीवन. अहो सबन स्वयंपाक सरला, सारा बंगा निघाला माय बाई, चला ना, जे भेटते ते घे ना जीवन. ते का बसेलच राहता का? बसेलच राहसान नाही तर.
मा इले झालं वाटते माहित. समजा पाहुणेला माहित व्हावं लागत होतं पण इले नव्हतं माहित व्हावं लागत. आता हे तर सराईच्या दवंडी पिटते. पार्वती, स्वयंपाक सरला गिरला नाही हो माय? चालू चालूच काय स्वयंपाक? <laughs> काय माहित आहे बाई तुम्हाला, आता आली मी पाहून. <laughs> माय काहीच नाही, सगळे भांडे उताने पडले. ओ माय बाई, तिकडे इतकी लोकांची पंगत बसवली म्हणलं तुमच्या इनी ना. <laughs> रश्मीची आई माहित आहे का, काहीच नाही उरलं. सगळे लोक तसे तक तक वाट पाहून राहिले, काहीच नाही. <laughs> आता आली ना मी मंदिराच्या अंगुनी आले तर ते लोक म्हणतात भाताना पोळी ना कोणाच्या जवळ काहीच नाही. काय बाई बाई, काहीच नाही ना. चाल ना म्हटलं जे आहे ते उली उली जेवून घेऊ. जसा शिरा जरी भेटला तरी प्रसाद होय. आता काय करताय, घरी जाऊन जेवता येते. मग आलो आता एवढ्या दूर भाडं थोडं खर्चून तर कमीत कमी प्रसाद तर हातावर भेटला पाहिजे. चला ना म्हटलं, नाही तर बसेलच्या बसेलच राहायचा. रश्मीची आई चला म्हटलं. काकू अव नाही नाही, स्वयंपाक कमी कसं काय पडणार आहे, सगळं बरोबर उलट शिल्लक करेल आहे ना. अगं माय बाई, अतिच बसेल आहे चंपा आहे ना तिकडे. दोघे भाऊ बाणान पाहून राहिले, आता हॉटेलात आणून राहिले काही काही सरला सारं. <laughs> तेच तर म्हटलं एवढं कसं काय होईल कायच हो. पार्वती, समधी सगळी सोय झाली. फालतू कल्ला हल्ला करू नको, पाहुण्याला फालतू बिस्कुट देऊ नको. बसेल बाय आता बसू दे. स्वयंपाकाची सोय झाली म्हणलं ना सगळे. तू कुठे गेली तुला काही माहित झालं? तुम्हाला वाटते जाग जाग सांग मला म्हणूनच म्हणा नाही, लेकरं निजले तर ती बस, लेकरं निजले तर ती बस. तुम्हाला असं वाटलं इकडे काय चालू आहे ते माहित नाही झालं पाहिजे. हा <laughs> काय माय बाई, कराव ना तर साजरं करा माणसाने, तर करूच नाही. काही करू नाही, पाच लोकांचं करा. हा बोलावले 500 स्वयंपाक पाहायला 200चा. काय माय बाई, असं तर लय मोठा काही नव्हतोच. ओ साय मापोरच्या घरी तसं आहे मापोरच्या घरी महिनाभरापासून दांगड चालू आहे मोठ्या बाई तुमचा. हा मोहिनीच्या लेकराचे जावळे काढणार, ये जोन ये जोन धमकू करतो, नमकेले आणजोन नमकेले आणजोन. का तुम्ही तर म्हणा इले आणजोन तिले आणजोन, काय होती येऊन का लोकायला का उपाशी पाठवत होते का घरी? हा काय माय बाई, 25 लोकांनी जेवले तर लगे स्वयंपाक सरला. म्हणजे काय झालं आई, काय झालं? <laughs> काही नाही झालं मोहिनी, जरसा भात घेत कमी पडला, लावला ना डबल. काही नाही रश्मीची आई बसा. काही नाही, आता जसा भाताची जरशी निपूर आली. <laughs> मग काय आता होतेच आहे, आता कार्यक्रम आहे, थोडंसं कमी जास्त होतेच, <laughs> त्यात काय आहे. जाऊ द्या म्हणा, पाहुणे जेवले असते तर आपण काय घरचेच आव असलं नसलं तर काही टेन्शन नाही एवढं. नाही नाही रश्मीची आई समजा लावलं डबल डबल लावलं, सगळं करणं लावलं. ते दादी मंदिराच्या ठिकाणी लय लोक जायला बसले, त्याच्यानं कसं प्रसाद आहे आता कोणी जे घेते तर म्हणून जसा अंदाज चुकला, म्हणजे आपल्या इकडचेच राहिले तिकडेच वाटला गेला प्रसाद.
प्रसाद आहे कोणी घेते.
अमाय बाई, मग प्रसाद आहे कोणी घेते तर कळत नाही करणारे कळलं पाहिजे. प्रसाद आहे कोणी म्हणते द्या हातावर उलसा. तुम्ही आग्रह करू करू लोकांना जेवायला बोलावलं इतक्या दूर. हा पेरणे पारणे पाण्यात तोण्यात आम्ही आलो माय बाई, थोड्या नाही हे कामात का हे केलं म्हटलं. मग आज आमचा दौऱ्याचा फेर होता, पण ते म्हणत नाही मोहिनीच्या घरचा कार्यक्रम आहे आपल्याला जाच लागते. फेर हुकोला म्हटलं ना आम्ही अतलो आलो आणि सांगा अति येऊन काय हसा. <laughs> बरं आहे माय, बसा आता काही नाही घोर. पार्वती एवढंही काही करू नको. हा एवढा काय सरला स्वयंपाक माय पाहिलं ना, माझा जसा बल सुरू झाला ना, मग आता काय काय जरसा उशीर पाशीर होतच असते कार्यक्रम होय. एक तर दुसऱ्या गावात येऊन कार्यक्रम केला, आता जरसं कमी जास्त होतच असते. आणि स्वयंपाक सबन पद्धतशीर होता. आता तिकडे लोक जास्त जेवायला बसले तर आता होतेच आहे, त्यात काय असते.
मी काय म्हणून राहिली बाई बाई मी का म्हटलं कमी पडलं का बंगा निघाला का काय झालं? मी काय बाई सांगेल राहिली फक्त की मुकाट्यानं बसा झाडाखाली, काही नाही वाटच पाहा लागते. काय हा माय बाई मी काय काय हसून राहिली बाई, मी काही म्हणतो बाई, मला का कळत नाही माय, मी का लोकांचं घर आहे का? मला बी कळते माय आता त्यात काय काय लोकांच्या घरचा कार्यक्रम आहे का आपल्याच आपण हो असलो काय नसलो काय, आपण तर कोणाला म्हणतो का आम्ही त्यात लोक गेलो ना आम्हाला जेवायला नाही भेटलो, आपण तर मुकाट्यानं घरी जाऊन जीव. मला काही घर नाही माय बाई, मी घरी जाऊन संध्याकाळी जेवतो. मी काही म्हणत नाही माय, तर उद्या उपाट म्हणसान पार्वतीनं असं म्हणलं पार्वतीनं तसं म्हणलं, तसं बी सारा माझ्या अंगावर आणता माय बाई. मी काही नाही म्हणून राहिली हो माय बाई, मला काही घर नाही माय, कमी पडो का बंगा निघो का तिकडं काही हो. हे काकू ना लयच करते, एक चान्स नाही गमावत. स्वयंपाक कसं काही कमी पडला? स्वयंपाक तर सगळा होता. काय झालं का मी पाहून येतो, काय झालं मला माहिती नाही.
भाऊ थोडंसं फास्ट फास्ट मध्ये चालते हे जरा जाळ शिल्लक लावा ना, कसं ते लोक बसलेले आहेत. अरे हो भाऊ ते काय झालं ते जर स्वयंपाकाचा कमी कमी जास्त झाला जरा अंदाज, तर म्हटलं कसं पटापट चालल्या. हे जरा भाज्या कमीच टाका लागत होत्या तुम्ही याच्यात, भाज्या शिजायला लय वेळ लागते. गरम गरम पाणी ठेवा भाऊ, म्हटलं हे हे भाऊ काय नाव आहे भाऊ तुमचं, पाणी गरम ठेवा, गरम पाण्यानं कसं भात भात शिजते. हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्हाला रोजचंच काम आहे हे, 2 घंटात शिजून राहिलो आम्ही भात, तुम्ही टेन्शन नका घेऊ, पटकन होते. हा नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे भाऊ तुमचं, फक्त कसं ते लोक बसलेले आहेत पत्रावळीवर तर चांगलं नाही वाटत जरा, म्हणून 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 राहिलो जरा लवकर का. अरे भाऊ म्हटलं पाडू भाऊ तुम्ही शिऱ्याचं पहा ना, हा ते रव्याचाच भाजा पटकन कसं लवकर होते, गोड भेटते लोक प्रसाद. हा पाहा तिकडे काय चालू आहे आता. हो हो ते पाहतो मी पाहतो. हो भाऊ चालते चालते पटपट चालला जसं का, म्हणजे कसं जसं बरं राहते पटपट, बाकी काही नाही दुसरं काही नाही बा, ते लोक वाट पाहून राहिले म्हणून. पहिलेच तुम्ही अंदाज कसा काय चुकवला एवढा, म्हणजे तुम्हाला काय अंदाज आला नाही का वक्तावर लोक झाले? नाही भाऊ ते काय झालं, लोक म्हणजे आमचा अंदाज बरोबरच होता, पण ते कसं आता प्रसाद आहे आणि आलं कोणी प्रसाद बोलावलं आपण कोणाला घ्या प्रसाद, आणि थोडासा अंदाज काय झालं आता <laughs> मिसमॅनेजमेंट, दुसरं काही नाही. फक्त आता कसं आता सगळ्यांना भेटला पाहिजे, कोणी पत्रावरून उठलं नाही पाहिजे, एवढीच आपली इच्छा, <laughs> म्हणून म्हटलं थोडंसं कसं फास्ट मध्ये चालू द्या. अरे काही टेन्शन नाही, गोळसं लय होते आम्ही लग्न इथलं जो बंगा निघते, हा तर काय प्रसाद होय भंडारा होय, <laughs> काही करू नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ साहेब. फक्त बा आपलं जर सगळं चहाचं पहा बा, हा नाही जसं चहा घेतले कसा जरा तणानी येते, हा चहाचं पहा जरा साखऱ्या गिकऱ्या जसं बरोबर टाकायला जा, नाही कसं आहे वातावरण जरा थंड झालं ना तर जरा चहा घेतला तर माणसाला एनर्जी येते. बरं बरं चहाचा काही प्रश्न नाही भाऊ, मी चहा पाठवतो, तुम्ही फक्त फास्ट मध्ये चालल्या काम, हा पाठवतो मी चहा. पाहिलं बिस्किट गिस्किट असलं तर. <laughs> ओ आचारी पोहे सांग ना पोहे, हा पोहे खाल्ले जरा बरं वाटते, सपून बायकोचा स्वयंपाकच नव्हता झाला, मग म्या काही खाल्लो नाही, चहा पिऊन आलो. पोहे सांगा पोहे पोहे करा म्हणा. अबे थांब ना जरसा, एक एक होते ना बजे बजे. काही नाही काही नाही साहेब साहेब चहा फक्त म्हटलं बिस्किट गिस्किट असलं तर हे आपल्या गळ्याला भूक लागली जराशी. <laughs> मग एका बरे घंटाक बरे ना पोहे गिये सांगता बा नाश्ता गिस्ता काही.
अरे मावशी, ते चहा सांगता बा, दोन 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 चार कप आचार्यासाठी. आणि ते आहेत का काही बिस्किट गिस्किट? अरे ओ पांडू, अरे दुकानातून बिस्किटचे पाकिट आण रे बा. हा, हे पैसे घे ना. आहेत आहेत साहेब, आहेत माझ्याजवळ. तिकून आले की ते जा. आचारी, जमलं जमलं, लागला लागला, बिस्किटाचा मेळ लागला. हात देऊ का काका? अरे घ्या घ्या ना, घ्या ना, थोडासा गरम आहे ना, घ्या घ्या. अरे आरामशीर आरामशीर चालते हा, पोळ्या येऊन राहिल्या हा. <laughs> ते जरसं हे झालं हा, येऊन राहिल्या पोळ्या हा, थोडा थोडा भात घ्या ना. हो, सुरू करून घ्या तुम्ही जेवण. हो हो, तुम्हाला देऊ का मावशी? अरे काकी, शिरा घ्या ना शिरा. <laughs> कोण्या गावचं म्हणा?
आम्ही लय डिग्र चांगला हो.
असं का? <laughs> असं असं असं, बरं बरं, घ्या घ्या शिरा घ्या. याला द्या ना, नाताला द्या ना, नातू आहे का?
जेवा बाबा, आरामशीर जेवा हा बाबू. श्याम इकडे आणजो, इकडे आणजो, या भाऊले शिरा आण. हे बा पुढे येऊन राहिली हा. आरामशीर आरामशीर भात आणि शिरा सुरू ठेवा तुम्ही जेवण. आणि ते जरसाक बापा स्वयंपाकाला उशीर झाला हा. भुका लागला असेल जरसाक, माफी मागतो हा, हात जोडून तुम्हाला पत्रावळीवर बसावं लागलं, माफ करा बापा. जरसाक उशीरच झाला, पण सुरू करा आता हा. आता बस बस येऊनच राहिला, पोळ्या बी येऊन राहिला बापा. <laughs>
हा हो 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 मम्मी, आणतो. घ्या ना मावशी, घ्या ना शिरा.
अरे अरे, रवी बाबू इकडे आणजो भात, या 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 लाईनीत आण भात. <laughs> जेवा पोटभर जेवा हा. तुम्ही केला का कार्यक्रम मावशी? हा आपण करणार कोण बापा, करता करवता तो वरचा हा, तोच करून घेते. आपण काय कारणाले निमित्त हा? <laughs> समजी मर्जी त्याची चालते भगवंताची, आपण काय हा, त्याची सेवक. <laughs> जेव्हा पोटभर जेवा, माय नाताईचे जावळे काढणं आहेत म्हटलं त्याचं हाय बापा हे जेवण. <laughs> पोटभर जेवण, मा नाताईले आशीर्वाद द्या. <laughs> बाबू इकडे आण भात, माय दोन पोरं आहेत म्हटलं हे. हो. <laughs> दोन पोरं दोन पोरी, हा समजायचे लग्न झाले, मोठ्या पोराले पोरगण पोरगी जुळे झाले. हो त्याचाच आहे जेवणाचा कार्यक्रम.
मम्मी, आता का त्याला पुरा बायोडाटा सांगत बसतं का? तो ओळखीचे आहेत का ते? मुकाट्यानं जीव घालून चाल, सगळं सांगत बसते.
<laughs> हा लाय ना ए, बाबू यायले बा, या काकीले वाळ जरसाक भात. पोई येऊन राहिली बरं, येऊन राहिली पोई येऊन राहिली.
हो मम्मी, जाय तू तिथं जाय बरं, कोणी जायचं असेल तर तिथे जेवायला बसून ते जाय, इकडे वाढतो आम्ही आता.
हो हो हो, शांततेनं वाळा हा, पोटभर जेवा समते ना, पोटभर जेवा म्हटलं. <laughs>
हो जेवतात ते, जाय तू जाय.
माय बाई माणूस तर लयच माय बाई व गाडी तर लय गरम झाली दिसून राहिली. माय आता मुकत राहायला पुरते काही बोलले तो. हा, कुठे चालले? जेवायला ना बसले का?
कुठे चालले काय, कुठे चालले? हा काय काय लावलं तुम्ही हे? हा जती गेलं तरी देव भोळेपणा करणं, जती गेलं तरी मॅटपणा करणं. हा काही अंदाज नाही, काही समजत नाही, काही तुम्हाला समजत नाही, हिसाब किताब येत नाही काही? जसं किती लोकांचा स्वयंपाक केला, किती लोकांना जेवायला बोलावं, काही असं काही मॅनेजमेंट म्हणून नाहीच काय? हा
आता प्रसाद होय तो देवाच्या प्रसादात काही कमी नसते येत, पुरोती असते तो, काही त्याच्यात कसूर नसते, असं आहेत काही. झालं, समजे लोक जेवले <laughs> खुसून गेले. आता कोणी येते का समजायचे का नातेवाईक आहेत का ती? आ कोणी बी देवदर्शनाला येते, पोटभर अन्न भेटलं तर कोणी आनंदानं हे करते. सगळ्याले प्रसाद भेटला म्हटलं, सांगा नशिबी होता त्याच्या. आ तुम्हीच तर म्हणता दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. आ? <laughs> पा आपल्या आनंद अन खुशीचा जावळ्याचा तिले योग अशी त्याचं काहीतरी नातं अशीन पूर्वजन्मीचं किंवा त्याचे आशीर्वाद आपल्या लेकराला भेटायसाठी हे सगळं घडून आलं अशीन. हा थोडे आशीर्वाद नाहीच भेटले म्हणा ताईले. किती लोक जेवले बापा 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 बापा, लय जेवले बरं. <laughs> विचारही नव्हता केला की माय भवानी माता एवढा मोठा भंडारा माजोडून करून घेईन. हा मी आता उलसाक लिमिटच ठेवती, 400 लोक, 200 लोक, 50 लोक. हा देवाजवळ लिमिट नाही. तो त्याचं करणं बरोबर करून घेते, तिच्या इच्छेनं तिनं बिचारीनं सगळं करून घेतलं.
हो ना, हे असं हे तुमचं हे मॅटपणा सदैव चालू ठेवत जा तुम्ही. त्या लेकराच्या डोक्याला टेन्शन आणि मला तर बरं तुम्ही छूच नका डोक्याला केस एक. हा काय निराजती गेलं तर ती आता लोक दानपेटीत पैसे टाकणं होते. हा हे होतं ते बरोबर आहे, पण आता हे असं मग घरीच म्हणा लागत होतं त्या की हो मी 1000 लोकांना जीव घालीन, मग ते 1000 लोकांचा आपण बंदोबस्त केला असता, तेवढं सामान आणलं असतं, तेवढा स्वयंपाक तयार केला असता. जेवत ना बिचारे 1000 जेवत, 1500 जेवत, त्या वरच्याची कृपा आहे आपल्यावर, आपण तेवढं करू शकतो. पण कोणत्या गोष्टीचं असं मॅनेजमेंट असते ना, ते तर तुम्हाला काही आलंच नाही जीवनात. बस होते करा झालं, तसं थोडी असते. आपण इतक्या दूर आलो का आपलं घर आहे का आपलं काही ती ओळखीतलं आहे का कसं, हे तर काही तुम्हाला काही घेणं देणंच नसते.
<laughs> अहो काही टेन्शन घेऊ नका. अन कायच अन काय राहिलं समजा झालं. हे सोयरे धायरे तर आपण बोलावले म्हणून आले. हा पण जी आज लोक जेवले आणि जैन तृप्तीचा श्वास टाकून आनंदानं मला नाताईले आशीर्वाद दिला तो लय लाख मोलाचा. मग चालले मोठे काय नाही झालं गेलं, काय हसान कायच अन कायच तुमचं मॅनेजमेंट मॅनेजमेंट कोणतं होतं मला नाही माहित. मला असंच असते. महादेव बी साधा भोळा आहे, तो समजा करून घेते, त्याला माहित राहते मा मनात काय आहे, तो बरोबर वयकते आणि समजा त्याच्या इच्छेनं करून घेते. <laughs> सांग बरं बाई भवानी मातेनं सांग केवढा मोठा भंडारा करून घेतला. मा नात्याच्या पदरात पुण्य पडलं, त्याला आशीर्वाद भेटला, बाकी काय आहे. चला जेवायले. आणि ते तोंड जसं सारखं करा नाही, हमेशा पाहिलं तर जोक्षार्थ निरा तुमचं संकटच असते, जसा काही लयच मोठा पर्वत तुम्हाला उचला लागते. केलं मा पोराईनं सगळं बरोबर. चला बरं झालं माय गोष्टी गोष्टीत गोयलं, नाही तर अति झटकत होते माली. साऱ्या सोयऱ्या दायऱ्याच्या देखता हा माणूस काही धरणीत नाही. मला माहित आहे लय गरम झालती गाडी, मग आम्ही गेलीच नाही पुढे, त्यातून मग बाजू बाजूनच कटली, नाही तर मला तर शादवलं असतं. अक्कल नाही का तुले, डोकसं नाही का तुले, कुठे बसतो माय, जाऊ दे तिकडे. माय झालं एकदाच बाई जेवले माय लोक. मी आता म्हटलं माय पत्रावळी येऊन लोक उपाशी उठतील तर त्याचा आत्मा कल्पीन, मला लेकरायला आशीर्वाद भेटणार नाही. उलट त्याचा आत्मा कल्पीन माय बाई, तर माझ्या लेकरायचं हेच होईन. पण बाई देवाच्या मनात म्हणतात ना, समजा करून घेते, माणसाच्या हातात काही नसते. माणूस तसा तळाल उडती, म्या हे केलं म्या ते केलं म्या ते, काही नाही, तो वरचा घेते समजा करून.
आपण काय उगाच मी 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 करतो. अरे आपल्या हातात काही नसते. <laughs> समजायले मस्त भंडारा जेवला म्हटलं, सगळे लोक जेवून गेले, वैखीचे नाहीत पायखीचे नाहीत, काय घेणं नाही देणं नाही, मस्त जेवले आता. आणि मस्त मारले नाताईले आशीर्वाद बी दिला, तुम्ही बी द्या म्हटलं आशीर्वाद साजरा म्हणा ताईले. झाले बाई, जावळे काढायचं होतं माय, तुळजापूरले जाऊन जावळे काढायला लागतात, भंडारा करा लागते, रोट करा लागते, संकटच होतं बाई मला. तुम्ही काही बी म्हणा टेन्शनच राहते. होय लोक तर कोणत्याही कामाचं टेन्शनच राहते, कसं होईन कसं होईन. पण म्हटलं की नाही तर वरचा सबन बरोबर करून घेते. <laughs> आपण चांगल्या मनानं करा लागते, सगळं होते ना व, काहीच राहत नाही, सगळं होते. <laughs> चला बाबा तुम्ही बी या जेले, उली उली परसाद आहे, एक एक घास जरी भेटला तरी लय. आ? <laughs> चला बाय नेतो ना माय, त्या मोहिनीच्या काकूले भलकशी भूक लागली, मग सकाळपासून हिंडून राहिली ते बाई, बंगा पडला पट्टा पडला, भंडाऱ्यात काही नाही नमको नाही, लयच बाई तुफानी बाई हाय ना माय, पार्वता बाई म्हणान हातच जोडा माय बाई. नेतो आता तिले पहिले पंक्तीत बसवतो जेवायले, जेव म्हणतो, लय भूक लागली तुले तर.